आपण पुढे चालून त्यांनी जो प्रकाश ज्योत लावली आहे, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला एक उदाहरण आठवतं. एकदा एक खूप घनदाट जंगल होतं. त्या जंग जंगल एवढं घनदाट होतं की त्या दिवसासुद्धा त्या जंगलामध्ये अंधार राहायचा आणि ते जंगल नेमकं राजमार्गावर त्याचं प्रवासी जे वाटसरू आहे त्यांना त्या जंगलातनं जाण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि ते जंगलातनं जात असताना अनेकदा लोक हरवायची म्हणून त्यांना एक दिशा दाखवण्यासाठी कोण ना कोण शेजारच्या गावातनं राहायचा. तर एक शेजारच्या गावातला एक जो गृहस्थ होता, ग्रामस्थ होता, तो प्रत्येक वाटसरूला जंगल पार करून आणायचा. त्यावेळेस त्या एका वाटसरूने त्या ग्रामस्थाला विचारलं की अहो दादा, तुम्ही शिकलेले दिसत नाही, नकाशा घाईघाई या जंगलाचा चांगल्या चांगल्या लोकांना वाचता येत नाही, पण तरी सुद्धा तुम्ही अचूकपणे आम्हाला हे जंगल पार करवलं, अनेकांना तुम्ही करवता, हे कसं? आणि आम्हाला एवढ्या अंधारात सुद्धा आपण जो काही प्रकाश दाखवला हे कसं? त्यावेळेस त्या व्यक्तीने जे उत्तर दिलं होतं ते अतिशय मार्मिक आणि महत्वाचं होतं. तो म्हणला, मला नकाशा वाचता येत नसेल पण मला प्रकाश कुठे लागतो हे नक्की कळतं, दिशा कोणती दाखवायची हे नक्की कळतं, ते दाखवण्याचं मी काम करतो. मी सांगण्याचं कारण एकच आहे की व्यक्तीची, आपण अनेकदा म्हणतो की ह्या व्यक्तीच्या नखाची सर सुद्धा त्याचा मुलगा, त्याची पुढची पिढी होऊ शकत नाही, पण तुम्ही आम्ही आहोत ज्यांना वारसा मिळतो यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. आपण व्यक्तीचं म्हणजे उद्या कर्डिले साहेबांची जागा दुसरं कोणीही घेऊ शकणार नाही, पण नक्कीच त्यांचा वारसा, त्यांच्याकडनं आलेलं जे रक्तातून तुम्हाला मिळालेला वारसा आहे याची जागा दुसरं कोणी घेऊ शकत नाही. हे रक्त, हे वारसा, ही दिशा, ह्यांनी लावलेला जो प्रकाश आहे हे पुढे फक्त आणि फक्त तुम्हीच घेऊन जाऊ शकता. आणि या प्रवासामध्ये हा प्रवास तुम्हाला एकट्यालाच करावा लागणार आहे, कारण आम्ही येतो, बोलतो, अनेक जण धीर देत असतो, पण प्रवास एकटा करत असताना मी खात्रीशीर सांगतो, जरी रक्ताचं नातं तुमचं आमचं नसेल तरी सुद्धा एक बंधू म्हणून तुमच्या पाठीशी नव्हे तर तुमच्या बरोबरीने मी जिथे गरज लागेल तिथे उभा राहील. कारण कर्डिले साहेबांचं आणि आमच्या पाचपुते कुटुंबाचं तो कायम ऋणानुबंध राहिलेला आहे आणि हेच ऋणानुबंध आम्ही कायम जोपण्याचा प्रयत्न करू. हीच खऱ्या अर्थाने आदरणीय कर्डिले साहेबांना श्रद्धांजली असेल. आणि मी माझ्या समस्त पाचपुते परिवाराच्या वतीने, संपूर्ण श्रीगोंदा तालुका, नगर तालुक्याच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.